नमस्कार सर्व शेतकरी बंधू भगिनींना, जय जवान जय किसान जय विज्ञान. कृषीविषयक नवीन अप अपडेट माहितीमध्ये आपल्या सर्व शेतकरी बांधव भगिनीचं अगदी मनपूर्वक स्वागत आहे. तर शेतकरी बंधूंनो, आज आपण चोवीस पंचवीस दोन हजार वर्ष वर्ष दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये आपल्याला कोणती पिकं ही घ्यावयाची आहेत, पाच पिकं, जेणेकरून ती फायद्याची असतीलच असं नाही, पण पिकाचं नियोजन महत्त्वाचं असेल. तर शेतकरी बांधवांनो, महत्त्वाचं पीक म्हणजे की कापूस लागवड, त्याचबरोबर तूर लागवड, सोयाबीन, उडीद, तूर, मूग ही चार पाच पिकं नक्की करा. तर तुम्ही म्हणसाल याचे दर नक्कीच राहतील का? तर या पिकाचे दर आले असेल म्हणजे अद्रक असेल तर या पिकाचे दर हे हळद असेल तर हे न पिकं जे आहेत तर शेतकऱ्यांना लखपती करणारे पिकं आहेत. तर पण दहा वर्षामध्ये या पिकाचे दर कमी अधिक प्रमाणामध्ये होत असतात. तर शेतकरी बांधवांनी ह्या गोष्टी लक्षात घ्याव्यात. तर दर हे चांगले राहतील का याच गोष्टीमधून आपण लागवड करू नका. पण प्रत्येक पिकाचं हे पॅरेग्राफ पद्धतीनं, जसं की पॅरेग्राफ लिहिल्यानंतर आपण थांबतो आणि दुसऱ्या पॅरेग्राफवरती आपण दुसरा मुद्दा मांडण्याचा प्रयत्न करतो, तशा पद्धतीने शेतकरी मित्रांनी प्रत्येकाने करावं. कारण या मताचा आहे, दर चांगलेच राहतील असं नाही, पण प्रत्येक पिकामधून मिळणारं उत्पादन हे वेगवेगळ्या प्रकारचं असेल, कमी अधिक प्रमाणामध्ये जरी असलं तरी सगळेच पिकं ही तुम्हाला एक वरे आणणार नाहीत, पण काही पिकाचे दर ही चांगलेच राहतील. एक दोन पिकं जरी लॉसमध्ये गेली तरी तीन पिकं तुम्हाला नक्कीच लेवलवर आणून ठेवतील किंवा वरही नेतील, त्याच काही विषय नाही. आज हळद पिकाचे दर फार आहेत, पण पुढच्या वर्षी उलट गणित होईल असंही सांगता येत नाही. म्हणून प्रत्येक वर्षी प्रत्येक पिकाचं क्षेत्र ठरवून ठेवा. वेळ ही प्रत्येकाची प्रत्येक पिकाची बदलून असते, म्हणून त्यामुळं सातत्य ठेवा. येणारा काळ हा शेतीचाच आहे, कारण शेती जर नाही पिकलं तरी शहरातले लोकं काय खाणार? एवढ्या जनतेला परदेशातून आयात तर सरकार करू शकत नाही, म्हणून आपल्याच येथल्या शेतीला प्राधान्य एक दिवस नक्कीच द्यावं लागेल या मताचा मी आहे. आज खासदार मंडळी, नेते मंडळी आज प्रचारसभा करण्यासाठी या या ठिकाणी त्या त्या ठिकाणी सांगतील की आम्ही शेतकऱ्यांच्या बाजूने आहोत. खरंच ते असतील का नाही असतील हा मला म्हणायचं नाही आहे, पण आपापल्या शेतीची जी काही नियोजित धारा आहे, जी काही प्रचारसभा शेतीची आहे ती नियोजन पद्धत ठेवा. आणि शेतकरी बांधवांनो, येणाऱ्या काळामध्ये शेतकऱ्यांचं राज्य येईलच असं नाही, पण आपल्या पिकाचं नियोजन हे आपणच करा. कारण मी नेहमी म्हणत असतो की आपल्या शेतीचे आपणच मार्गदर्शक व्हा.
यूट्यूबवर एक ताई आहेत संध्या काकडे नावाने, तर त्यासुद्धा स्वतःचा पोल्ट्री फार्म व्यवसाय सांभाळतात. तर सांगायचा एक उद्देश आहे की केलेलं कोणतंही काम हे छोटं नसतं आणि केलेले कोणतंही काम हे मोठं नसतं. फक्त तुमच्या कामामध्येही सातत्य असावं, प्रामाणिकपणा असावा आणि तुमच्या अंगी असलेली ही धाडसवृत्ती असावी. धन्यवाद. भेटूयात पुन्हा अशाच एका नवीन माहितीमध्ये. तर ही पिकं तुम्ही लागवड करा, जेणेकरून ही तुम्हाला फायद्याची ठरवत किंवा नाही ठरवत, पण सातत्य ठेवा, नक्कीच तुम्हाला एक दिवस चांगल्या श्रीमंतीकडे नक्की घेऊन जातील.